नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार प्रत्येक शाळेमध्ये कृतीयुक्त आणि तणावमुक्त शिक्षण देणे ही काळाची गरज असून केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिरमधील विद्यार्थ्यांना कृती आणि तणावमुक्ती सोबतच हसत खेळत शिक्षण दिल्या जात असल्याचे प्रतिपादन शाळेचे अध्यक्ष तथा बुलढाणा अर्बन चॅरिटेबलचे उपाध्यक्ष डॉक्टर किशोर केला यांनी केले. 23 सप्टेंबर 2024 रोजी शाळेच्या वार्षिक स्नेह संमेलनातील भाग 1चा रंगतदार सोहळा संपन्न झाला. त्याप्रसंगी आपल्या अध्यक्षीय भाषणावेळी ते बोलत होते. सहकार विद्यामंदिर शाळेचे हे रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने या शैक्षणिक सत्रात विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबविले जात आहेत. त्या अनुषंगाने शाळेमध्ये नुकतेच पहिल्या भागातील वार्षिक स्नेह संमेलन संपन्न झाले. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बुलढाणा अर्बन चॅरिटेबलचे उपाध्यक्ष डॉक्टर किशोर केला हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून सहकार विद्या मंदिरच्या मुख्य संयोजिका डॉक्टर किसनलालजी केला, ओमप्रकाश गांधी, जळगाव जामोद तालुक्यातील जिल्हाधिकारी म्हणून निवड झालेल्या डॉक्टर श्रीकृष्ण सुशीर यांचे आईवडील, MBBS उत्तीर्ण झालेला शाळेचा माजी विद्यार्थी कृष्णा ढके व त्यांचे आई वडील, कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून गायत्री विप्रदास, डॉक्टर प्रेक्षा छाजेड, शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे, विनोद ईश्वरे, पर्यवेक्षिका वरुणा व्यवहारे, मनीषा म्हसाळे यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व सरस्वती पूजनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. याप्रसंगी आपल्या प्रास्ताविकपर भाषणातून शाळेच्या मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला यांनी शाळेची गुणवत्ता व संस्थेच्या विविध समाज उपयोगी उपक्रमांबद्दल मोलाची माहिती दिली. शाळेतील विद्यार्थी विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवत असल्याने त्यांनी शाळेच्या गुणवत्तेबाबत समाधान व्यक्त केले. या स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध कलाकृतीतून देशभक्ती व सामाजिक एकात्मतेचा संदेश देण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.